छत्रपती शिवाजी महाराज एक असामान्य कर्तृत्वान रयतेचा राजा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली राजे रायगडावर छत्रपती झाले आणि या मराठी मुलकाला आपला राजा मिळाला. पाच पाच शाह्यांच्या छाताडावर नाचून स्वराज्य निर्माण करणे साधी गोष्ट नव्हती, पण छत्रपती शिवरायांनी ते शक्य करून दाखवले, तेही अगदी मुठभर जीवाला जीव देणाऱ्या सहकाऱ्यांच्या मदतीने. राजांनी माणसं हेरली, राजांनी माणसं पारखली आणि त्यांच्यातल्या शौर्याला बुद्धीची धार देऊन अनेक अवघड मोहिमा फत्ते करून आदिलशाही सल्तनत उद्ध्वस्त केली. अनेक बाक्या प्रसंगांना धीरोदत्तपणे सामोरे जात राजांनी आपल्या शौर्याबरोबरच बुद्धीचीही चुणूक दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक प्रसंगांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील लोकांना प्रेरित केलेलं आहे. अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानावर हल्ला, आग्र्याहून सुटका अशा वेगवेगळ्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याची प्रचिती येते. या सर्वच घटना अतिशय रोमांचकारी आहेत. यापैकीची एक महत्त्वाची घटना म्हणजे पन्हाळा वेढ्यातून महाराजांची सुटका आणि पावनखिंडीतली लढाई. अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी आदिलशाही मुलखात फार मोठी मजल मारली होती. त्यामुळे आदिलशहाने महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी सिद्दी जोहरला पाठवले. त्यावेळी महाराज पन्हाळ्यावर होते. महाराजांना पकडण्याच्या हेतूने त्याने पन्हाळ्यास वेढा दिला होता. वेढा देऊन चार महिने उलटून गेले. ना वेढा उठत होता ना राजे शरण येत होते. हे असे वेढ्यात किती दिवस अडकून पडायचे. तिकडे शाहिस्तेखानाने पुण्यावर हल्ला केला होता, म्हणून महाराजांनी ठरवले आता बस हा वेढा फोडायचा. बारा जुलै सोळाशे साठ रात्रीचे दहा वाजले. धोधो पाऊस कोसळत होता. ठरलेल्या नियोजनाप्रमाणे एक पालखी राजांसाठी आणि दुसरी शिवा काशिदांसाठी. राजांनी शिवा काशिदाला घट्ट मिठी मारून आलिंगन दिले. शिवा, तू गनिमाच्या हातून मारला जाणार आहेस हे माहीत असून सुद्धा तुझ्या चेहऱ्यावर कसलीही भीती नाही ना कसली चिंता. कुठून येतं रे हे बळ? राज, तुम्ही विशाळगडी सुखरूप पोहोचा म्हणजे झालं. आमच्या जीवाची कुठं फिकीर करता? स्वराज्यासाठी मरायला बी नसीब लागतं राज. असं म्हणत शिवाने राजांच्या मिठीतून स्वतःला सोडून घेतले. राजा नग निघा बिगीनं, उशीर होतोय. राजांची पालखी पश्चिम तटावरून विशाळगडाच्या दिशेने तर शिवा काशिदांची पालखी गनिमाला फसवण्यासाठी गड उतार झाली. स्वाभाविकपणे त्या भयान रात्री शिवा काशिदांची पालखी गनिमाच्या वेढ्यात सापडली. त्याला सिद्धी जोहरच्या समोर उभा केला. मीच खरा शिवाजी म्हणून त्याने काही वेळ छान असं नाटक रंगवलं. मरण नक्की होतं, पण राजे पन्हाळ्यापासून जास्तीत जास्त दूर जाईपर्यंत गनिमाला बेसावध ठेवून वेळ घालवायचा एवढाच काय तो शिवा काशिदांचा उद्देश. शेवटी सत्य बाहेर आलं. खरा शिवाजी पळून गेला आणि खोट्या शिवाजीने म्हणजे शिवा काशिदाने आपल्याला मूर्ख बनवलं. सिद्धी संतापला, त्याचा राग अनावर झाला आणि त्याच क्षणी त्याने आपल्या हातातल्या तलवारीने शिवाचा शिरछेद केला. पुन्हा एकदा असीम धैर्य दाखवत अजून एक मोहरा स्वराज्याच्या कामी आला.
इकडे राजे पावसाची, दगडधोंड्याची व चिखलाची तमा न बाळगता वाऱ्याच्या वेगाने विशाळगड जवळ करत होते. रात्र उलटून गेली होती. सिद्धी प्रचंड चवताळला होता. त्याला राजे विशाळगडाच्या दिशेने गेल्याची खबर लागली तसा तो त्यांचा पाठलाग करू लागला. बांदल सेनेसह राजांची रात्रभर घोडदौड सुरू होती. क्षणभर विश्रांती घेण्यास उसंत नव्हती. चवताळलेला गनिम आपल्यावर कधीही चालून येऊ शकतो, कधीही आपल्याला गाठू शकतो, म्हणून सारेच अगदी वेगाने पुढे सरकत होते. रात्र सरकून दिवस उजडला तशी सिद्दीची फौज राजांच्या अगदी जवळ येऊन ठेपली होती. चकमकीला तोंड फुटणार होते. विशाळगड अजून दूर होता, मात्र गनिम अगदीच पाठीवर येऊन थांबलाय. या परिस्थितीत राजे गडावर सुखरूप पोहोचले पाहिजेत म्हणून बाजीप्रभू देशपांडे पुढे सरसावले आणि राजांना म्हणाले, राज, तुम्ही काही निवडक माणसं घेऊन विशाळगडाकडे निघा. मी आणि फुलाजी इथं घोडखिंडीत थांबून गनिमाला रोखून धरतो. तुम्ही गडावर पोहोचताच तोफांचे बार उडवा, तवर आम्ही गनिमाला तसूभरही पुढे सरकू देणार नाही. त्यावर राजे म्हणाले, नाही बाजी, आपण सारेच लढू आणि लढता लढता मरू. नाही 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 राज, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. राज तुम्ही निघा, ही चर्चा करण्याची वेळ नव राज, तुम्ही निघा. या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर राजे आणि काही लोकांना बरोबर घेऊन विशाळगडाच्या रोखाने निघाले. घोडखिंडीच्या तोंडाशी बाजी फुलाजींचे मोर्चे उभे करून गनिमाशी लढण्याची जय्यत तयारी करून ठेवली. दिन दिन करत शत्रू काही वेळात येऊन पोहोचला. बाजी फुलाजीसह बांदल शिलेंच्या तलवारीने आणि हर हर महादेवाच्या गर्जनेने कासारी नदीचा परिसर दुमदुमून गेला. कोणत्याही परिस्थितीत राजे गडावर पोहोचेपर्यंत खिंड लढवायचीच या त्वेषाने मावळे लढत होते. बाजीप्रभू अंगात सैतान संचारल्याप्रमाणे लढत होते. अंगावर अनेक वार होऊन सुद्धा ते मागे हटत नव्हते. वेळ पुढे सरकत होती तशी घोडखिंड रक्ताने लाल झाली होती. दुपार उलटून गेली. तलवारीचे शेकडो घाव अंगावर घेऊन मावळे गनिमाशी दोन हात करत होते. बाजींचा रुद्र अवतार पाहून शत्रू सैन्य तलवारी टाकून पळत होते. शेंदूर लावलेल्या मारुतीसारखी बाजींची अवस्था झाली होती, तरी पण ते लढतच होते. आता साऱ्यांचेच लक्ष तोफांच्या आवाजाकडे लागले होते. राजे गडावर अजून कसे पोहोचले नाहीत याची चिंता बाजीला सतावत होती. आणि त्याच क्षणी खिंडीच्या वरच्या बाजूवरून एक बार झाला आणि बंदुकीतून सुटलेली गोळी बाजीप्रभूंच्या छातीचा वेध घेऊन गेली. बाजीप्रभू कोसळले. त्यांना उचलून पाठीमागे घेण्यात आले. बाजी पडले होते तरी पण उर्वरित मावळ्यांना लढण्याची प्रेरणा देत होते. एक एक वीर धारारती पडत होता. कासारी नदीचे पाणी लालेलाल झाले होते. बाजीचे डोळे अर्धवट उघडे होते. कान मात्र विशाळगडाच्या दिशेने येणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे होते. शेवटी घोडखिंडीचा तो परिसर तोफांच्या आवाजाने दणाणला आणि राजे सुखरूपपणे विशाळगडी पोहोचल्याची वर्दी मिळाली. एवढा वेळ श्वास रोखून धरलेल्या बाजीने राजांना मुजरा करून आपला प्राण सोडला. पुन्हा एकदा एक स्वामिनिष्ठ सेवकाच्या रक्ताने सह्याद्री नाहून निघाला. बाजीप्रभू देशपांडेच्या रक्ताने लाल झालेली घोडखिंड पुढे पावनखिंड म्हणून अजरामर झाली. मित्रांनो, हा सारा इतिहास येथे कथन करण्याचे कारण म्हणजे राजांच्या धाडसी आणि बाजीप्रभूच्या असीम शौर्याची साक्ष देणारी आणि प्रत्यक्ष राजांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेली ती घोडखिंड आणि ज्या वाटेने राजे अंधाऱ्या रात्री पन्हाळागडावरून विशाळगडाकडे गेले ती वाट पाहण्याची आणि त्या वाटेवरून चालण्याची संधी मला नुकतीच मिळाली. बारा जुलै म्हणजे महाराज ज्या रात्री वेढ्यातून सुटले त्या दिवसाचे औचित्य साधून कोल्हापूर येथील शिवराष्ट्र हायकर्स या संस्थेने पन्हाळा पावनखिंड मोहिमेचे आयोजन केले होते.
त्या तीन दिवसाच्या मोहिमेत अनुभवलेला रोमांच तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी पन्हाळा पावनखिंड मोहिमेचे मी दोन व्हिडिओ बनवत आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला एका ऐतिहासिक मोहिमेचे साक्षीदार होण्याची संधी मिळणार आहे. मंडळी, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या सादसह्याद्री चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, पन्हाळा पावनखिंड मोहिमेचे जे दोन व्हिडिओ येणार आहेत हे आपल्यातील शौर्य आणि राष्ट्रभक्ती वाढवण्यासाठी प्रेरणा देणारे आहेत. म्हणून या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तर चला मग भेटूया पन्हाळा पावनखिंड मोहिमेच्या वाटेवरती.